माझी माझ्या घरी बहुत खपते म्हणते. मी माझ्या बायकोकडे माझ्या बायकोला आवाज दिला म्हणते तर पटकन डबा फेकते म्हणते, माझ्याजवळ धावत येते म्हणते. कोंबडीला पाहिलं तर पटकन पाहिलं तर सटकन आणलं येते म्हणते. हो एवढी चालते तुझ्या घरी.
हो.
हा, आणि तू समजा माझ्या आपली बायको माझ्या घरी घरी जर घेऊन आला तर माझ्या मी नियतीचा खराब माणूस नाही आहे. मी विचारवंत आहे म्हणून विचारलो तुला.
आले का?
दोस्ता का सांगू रे, माझी बायको बिघडली दोस्ता दोस्ता रे.
तुझी बायको बिघडली, मागचा भाग तो करतो, तो करतो,
मागचा भाग समोर समोरचा भाग मागं. अबे ते का सायकल गिकल हो का रे मोटरसायकल? अरे मोटर तशी नाही बिघडली, माझी बायको बिघडली दोस्ता दोस्ता रे. कशी बिघडली? आमच्या विचाराने बिघडली. आणि त्याच्यामुळे तू जर आपल्या घरी असेल, आपल्या बायकोला माझ्या घरी घेऊन येशील तर तुझ्या बायकोच्या डोक्यातला प्रकाश माझ्या बायकोच्या डोक्यात पडेल आणि माझी बायको सुधरेल दोस्ता.
पाटील साहेब, आता आम्ही दोन दिवसात तुमच्या घरी येऊन राहिलो.
होय. हो हो
तर काही करायचा होता आनंद
हो बाबा, तेवढा मी का नरग्या आहे काय? हो, बरोबर.
तुमचा
दुसऱ्याच्या घरी दोन दोन वाजले, आपल्या घरी एका वाजवर नाही. कधी हजार रुपयाचा चहा पिला होता आपल्या पैशाला?
नाही नाही.
ठीक आहे दोस्ता, बस नमस्कार. हॅलो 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 हॅलो. अशा प्रकारे ह्या खडेगमतीच्या माध्यमातून जो नकलकार असतो, गमती असतो, तो विनोद करत असतो आणि ह्या गमतीच्या भागामधून लोकांना मनोरंजन मिळत असते, हसत असतात आणि हसण्याचे भरपूर फायदे आहेत. त्याच्यामुळे नेमकं हसलं पाहिजे, कोणत्या तरी टॉपिकवर बोलून आपण हसलं पाहिजे. आणि आज आपण या खडीगमतीच्या माध्यमातून एक पाऊल जीवनाकडे एक पाऊल जीवनाकडे या विषयावर मी गायन करून तुम्हाला सांगत आहे की आपल्या देशामध्ये, आपल्या भारत देशामध्ये एच I व्हीचे भरपूर पेशंट आहेत. त्याच्यामुळे बांधवांनो, त्यापासून दूर राहा, त्यापासून दूर राहा आणि एच I V कधी करू नका. H I V.